नमस्कार मित्रांनो, मी दिवेश गरुले, Travel with Divesh या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील माणगाव येथे. तर आज आपण भेट देणार आहोत माणगाव येथील दत्त मंदिराला. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजेच श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांचे हे जन्मस्थान आहे. अनेक भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. तर आपणही आज या मंदिराचे दर्शन घेणार आहोत. चला तर मग. कुडाळपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर आहे. येथे पाहण्यासाठी श्री देवी यक्षिणी मंदिर आहे, तसेच टेंबीस्वामी यांचे पादुका दर्शन आहे, दत्त मंदिर आहे, तसेच या डोंगरावर गुहा देखील आहे. सो आपण तिकडेही जाऊ शकतो. चला तर याआधी आपण मंदिराचे दर्शन घेऊ. तर हा आहे मंदिरासभोवतीचा परिसर, पाहू शकता हे आहे मंदिर. आणि आता आपण दर्शनाच्या रांगेत उभा आहोत. दर्शनासाठी खूप रांग आहे. आज गुरुवार असल्या कारणाने सर्व भाविक येथे दर्शनासाठी आलेले आहेत. बाहेरच हा लाकडी खांब आहे, याचे सर्वजण मिठी मारून दर्शन घेतात. याचे वैशिष्ट्य असे की स्थापनेपासून हे लाकडी खांब मंदिराच्या दोन्ही बाजूला आहेत. स्वामी महाराज असताना भूत, प्रेत, पिशाच बाधा असणारे भक्त आरतीला धूप घातला की या खांबांना घट्ट पकडून ठेवत असत. महाराज या पिशाच बाधितांना उपासना सांगत, तर त्या योगे ते पिशाच बाधितेपासून मुक्त होत असत. तर मित्रांनो, आता आपण दत्तपादुकांचे दर्शन घेणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दर्शन झाल्यावर आपल्याला महाप्रसादाची सुविधा देखील उपलब्ध आहे. जर आपण महाप्रसाद घेणार असाल तर येथे आपल्याला महाप्रसादाचे कुपन मिळून जाईल.
मंदिर परिसरातच श्री परमपूज्य श्री प. पु. नांदोडकर स्वामी महाराज यांचे समाधी मंदिर देखील आहे. आपण श्री दत्तपादुकांचे दर्शन घेतल्यानंतर येथे दर्शन घेऊ शकता.
मंदिर परिसरातच ही एक विहीर आहे. विहिरीस मुबलक प्रमाणात पाणी असून याचे पाणी मंदिरात पिण्यासाठी वापरतात. तर आपले दर्शन तर झालेले आहे. आता आपण चाललेलो आहोत महाप्रसादासाठी. तर आता आपण महाप्रसाद घेत आहोत. पाहू शकता किती प्रशस्त असा महाप्रसादाचा कक्ष आहे. तर मंदिराच्या बाजूनेच आपण आता गुहेकडे चाललेलो आहोत. तर इथला आजूबाजूचा परिसर पाहू शकता. छोटीशी पायवाट आहे जाण्यासाठी. सरळ पायवाटेने पुढे आल्यावर इथे पायरी मार्ग चालू होतो. तर येथूनच गुहेकडे जाण्याचा मार्ग चालू होतो. तर इथे छानसा संदेश देखील दिला आहे, वृक्ष संवर्धनास साथ द्या. इथे पाहू शकता खूप सारी झाडे आहेत. झाडांच्या मधून जाणारा हा रस्ता, खूप सुंदर असं वातावरण आहे इथे. पायरी मार्गानेच पुढे आल्यावर परमपूज्य श्री संत गुळवणी महाराज यांचा सिद्धयोग आश्रम आहे. तर महाराजांची प्रतिमा इथे आहे. तर हा रस्ता थोडा चढणीचा आहे. सरळ रस्ता सुरुवातीला लागतो, त्यानंतर अशा सरळ आकाराच्या पायऱ्या आहेत. वर जाण्यासाठी आपल्याला साधारणतः 15 ते 20 मिनिटं इतका अवधी लागू शकतो. फायनली आपण गुहेजवळ पोहोचलेलो आहोत. पाहू शकता पूर्ण दगडाने अशी व्याप्त असलेली ही गुफा. आतमध्ये मंदिर देखील आहे, आपण दर्शन घेऊया.
मित्रांनो, पाहू शकता गुहेसभोवतालचा परिसर शांत असे ठिकाण आहे. जर तुम्ही माणगाव येथे दत्त मंदिराला भेट देणार असाल तर वरती गुहेला भेट द्या. वरती येण्यासाठी साधारणतः 15 ते 20 मिनिटं इतकाच वेळ लागतो. तर पाहू शकता मंदिराच्या बाहेरच थोड्या अंतरावर आल्यावर याक्षिणी देवीचे मंदिर आहे. याचे देखील आपण दर्शन घेऊया. कोकणात आल्यावर कोकणातील मंदिरांना नक्की भेट द्या, कारण मंदिरं खूप पाहण्यासारखी असतात. देवीचे सुंदर असे चित्र रेखाटलेले आहे. तसेच भगवान शंकर आणि भगवान श्री हनुमंतराय यांचे चित्र देखील येथे आहे.
तुझा काय सांग रे.
तर मित्रांनो, आता वाजलेत जवळजवळ 5:30 आणि आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तर आज आपण पाहिले कुडाळ तालुक्यातील माणगाव येथील दत्त मंदिर, तसेच मंदिराच्या बाजूला असलेली याक्षिणी देवीचे मंदिर व त्याच्या नजीकच असलेली गुहा देखील पाहिली. इथला परिसर पाहू शकता किती स्वच्छ व सुंदर आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की आपली प्रतिक्रिया कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Travel with Divesh या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.